राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत आपण हे जे पंचपर्णी अर्क कसा तयार करायचा हे आपण इथे प्रात्यक्षिक घेऊ. तर कडुनिंबाचा पाला आहे, त्याच्यानंतर जास्वंद आहे, घाणेरी आपण जे म्हणतो टणटणी किंवा मधुमालती ते पण घेतला आहे, सीताफळाचा पाला घेतला आहे, त्याच्यानंतर जांभळाचा पाला घेतला आपण, बकरीचा पण पाला घेतला आहे, करंजी आहे, त्याच्यानंतर कनेर आहे, पपई आहे आणि एरंडी आहे. सोबत शेण 3 किलो आणि गोमित्र, जे गोमित्र पण आपण घेतलं आणि त्याचा मिरच्याचा ठेचा आणि लसूण ठेचा, ह्या सगळं करून आपल्याला या ड्रममध्ये तयार करायचं.
180 लिटर ड्रम आहे, त्याच्यासाठी किती लसूण?
हा, बरोबर.
मिरची?
आता बा 200, आपण 200 लिटर बघू सर. 200 लिटरच्या प्रमाणात आपण सगळ्या गोष्टी करणार. तर 200 लिटरमध्ये आपण 5 किलो कडुलिंबाचा पाला घेणे आणि बाकी जेवढा काही पाला 10 रंगाचा पाला आहे, हा बाकी म्हणजे 9 रंगाचा पाला आहे, हा सगळं 2-2 किलो, 2-2 किलो घेणे. आता समजा आता आपल्याला पाला लक्षात ठेवायचा आहे, तर पाला लक्षात कसा ठेवायचा? साधी एक म्हण लक्षात ठेवा, एक गुणी पट करू कशी, एक गुणी पट करू कशी. ही जर म्हण लक्षात ठेवली, म्हणा, एक गुणी पट करू कशी.
एक गुणी पट.
आता याच्या प्रत्येक शब्दामध्ये तो पाला आला. ए म्हणजे
एरंडी.
एरंडी. क म्हणजे कोणतं घ्या, कडुनिंब, हा? हा, एक घ्या, कडुनिंब घेतला आपण एक. गु म्हणजे गुळवेल. नी म्हणजे निरगुडी. निरगुडी घ्या, निंबाचा पाला घ्या. एक गुणी. प म्हणजे पपई पाला घेतला आपण, पपई, प. ट म्हणजे टणटणी. टणटणीला आपण घाणेरी म्हणतो, मधुमालती म्हणतो, ती टणटणी आली, बरोबर आहे? पट.
टणटणी आहे का?
हा, टणटणी आहे. टणटणी. उलटा रावण पण म्हणतो आपण, हा, उलटा रावण पण म्हणतो. एक गुणी पट. क आला पुन्हा. क आला म्हणजे करंजी. एक गुणी पट क. रू आला पुन्हा. रू म्हणजे रुई. रुईचा पाला. रू आणि क, रू, क, पुन्हा क आला. क आला म्हणजे ते कण्हेर किंवा करंज आणि शी, शी म्हणजे सीताफळ. असे हे 10 रंगाचे पाले. पण समजा या 10 रंगाच्या पाला समजा जर एखादा पाला नाही भेटला तर आपलं दशपर्णी अर्क थांबून जाईल का?
नाही.
नाही. त्याच्या बरेचसे अशा आपल्या निसर्गामध्ये वनस्पती अशा आहे की त्या वनस्पतीला उग्र वास आहे. जसं तुम्ही अशा वनस्पती कोणत्या काय, एकदा तुम्ही हाताला लावा, धुवून टाका तरी वास जात नाही. मारू काय, टाकळीचं झाड आहे, आहे की नाही? एक वेळा करून घ्या. तसंच आपला सांबार पण आहे. सांबार फक्त आपण खारच वापरतो म्हणून आहे, तो असा करून घ्या, तो सुद्धा जात नाही. हा आपला 10 रंगाचा पाला घेणे, याला चांगला बारीक करून घ्या. आणि बारीक केल्यानंतर तो काही आपला 200 लिटरचा ड्रम राहील, त्याच्यामध्ये हा सर्व पाला टाकायचा. आणि टाकल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही 3 किलो शेण, 3 किलो शेण टाकायचं, 5 ते 10 लिटर गोमूत्र आणि 2
3 किलो शेण कोणतं टाकायचं?
गाईचं शेण.
गाईचं.
आता याच्यामध्ये बरंचसं हे आहे की गावरान गाईचं असलं, हां
आता गावरानी गाई तर कमी आहे.
आता बैलाचंच भेटणार आहे ना, गाईचं कुठून भेटणार आहे?
गावरानी गाई कमी आहे, जर्सीच्या गाई जास्त आहे.
हां, तर तुम्ही 2 ते 3 किलो शेण आपल्याकडे सहज मिळते.
मग
शेण भेटून जाईल, पण गोमूत्र नाही भेटत ना.
भेटेल भेटेल.
गोमूत्र घ्या 5 लिटर, कमीत कमी 5 लिटर तरी गोमूत्र तुम्ही त्यात टाकलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर काय, मिरच्याचा 2 किलो मिरच्याचा ठेचा आणि 1 पाव लसणाचा ठेचा. आता ह्या सर्व वस्तू आपल्याला बाहेरून विकत आणायला लागेल का?
मिरची कोणती, हिरवी का लाल?
हिरवी मिरची, हिरवी मिरची. आता आपल्याकडं समजा या पाला तर आपल्या निसर्गात आहे. दुसरी गोष्ट, लागणारं शेण आपल्याकडेच आहे, गोमूत्र आपल्याचकडे आहे, मिरची पण आपल्याचकडे होते आणि लसूण पण आपल्याकडं. हा सर्व पाला आपण या ड्रममध्ये टाकणार आणि मग याचा सडवा जो आहे हा आपण 28 ते 30 दिवस आपण एका सावलीच्या ठिकाणी आपण हे सगळं ठेवणार.
आम्हाला पाहिजे पाणी इकडे टाकलं.
आणि 28-30 दिवस झाले का त्याच्यानंतर हे आपलं मिश्रण गाळून घ्यायचं आणि गाळल्यानंतर मग आपण पहिल्या फवारणीमध्ये अर्धा लिटर आपण टाकून एका पंपामध्ये फवारणी सुरू करायची आणि दुसऱ्या वेळेस पुन्हा पुन्हा कराल तुम्ही प्रमाण आपण जसं म्हणतो का आपण भारी औषध पाहिजे बा, तर मग प्रमाण तुम्ही पुन्हा वाढवू शकता.
त्याच्यात दुसरं काही टाकायचं नाही का मग? फक्त हेच टाकायचं.
नाही, हे असलं म्हणजे हे दशपर्णी हे असं आहे की ज्या काही समजा आपल्या रसशोषण करणाऱ्या किडी आहे पूर्ण त्या सर्वावर हे दशपर्णी अर्क चालतं. त्याच्यानंतर अळीवर सुद्धा हे आपलं दशपर्णी अर्क चालतं. कारण याचं काम पहा, एवढ्या सगळ्या आपल्या ज्या काही निसर्गामध्ये असलेल्या वनस्पती आहे ते रोकथाम करायचं किंवा कीड थांबवायचं काम ते करून आहे. हे आपल्या ज्या काही फवारणी आहे म्हणजे पहिल्या फवारणीचा खर्च आपला 5,000 रुपये खर्च आहे, तो सहज आपण यानं वाचू शकतो. तर फक्त याचा वापर करणं खूप गरज आहे आणि हे करून पाहिल्याशिवाय होणार नाही.
कोण बोलावते बे?
तर माझं तुम्हाला असं विनंती आहे का तुम्ही सगळ्या गोष्टी ह्या करून पहा, करून पाहिल्याशिवाय काय कोणत्या गोष्टी होत नाही.
पाहिले.
माहिती काही पडत नाही.
हां, तर म्हणून आता सध्या आपण डेमो करणे आहे, तर आपण भाऊ या थोडंसं मदत करा, आपण ह्या पाला टाकून देऊ. या सगळेजण थोडं हातभार लावा. आता सुरुवात आता कसं कराल, त्या सगळा पाला टाकल्यानंतरच पाणी टाका. आपण जर पाणी पहिले टाकलं समजा तर काय होईल,
ते मरणार आहे मला.
पाला जाणारच नाही खाली आपला, आहे की नाही?
वर येईल, वर वर येईल.
हां, म्हणून तुम्ही अगोदर पाला, तुमचं शेण, गोमूत्र ह्या सगळ्या गोष्टी टाकून द्या आणि त्याच्यानंतर पाणी टाका, म्हणजे पाला आपला वर येणार नाही. हां, गोमूत्र आणि
ते तुळशीचा पाला चालत का त्याच्यात?
चालते ना, तुळशीचे काय हरकत नाही.
बघा सडवा ह्या तुम्ही 30 दिवस ठेवणे आहे. 30 दिवसातून तुम्ही दररोज एकदा तरी त्याला फिरवणं खूप गरजेचं आहे. तिसऱ्या दिवसापासून वास येते. ज्यांना वास सहन होत नाही त्यांनी आपला टावेल म्हणा, मास्क म्हणा, हे तुम्हाला बांधून घ्या.
एवढाही काही बेकार नाही सर वास.
नाही सांगतो तरी एखाद्याला समजा नाही सहन झाला त्यांनी बांधून घ्यायचं आहे की नाही.
हो.
हो, जास्त झाडून दिला.
आणि मग याचा सडवा पूर्ण झाला का मग याचा काही जास्त वास येत नाही. सुरुवातीच्या दिवसात फक्त तिसऱ्या दिवसापासून वास येते, 8 दिवस वास येईल, मग नंतर हे पूर्ण सडलं का मग त्याचा वास येत नाही. हे चांगलं मिश्रण का नाही वस्त्र गाळ करून घ्या, गाळून ठेवायचं. गाळून ठेवल्यानंतर मग तुम्ही आपल्या पिकाला फवारण्यासाठी उपयोगी पडतो असं आहे. आणि ह्या जो ड्रम आहे हा पॅक नाही करत, याला तुम्ही गोणपाट टाकून जरी वरून ठेवलं तरी होते, झाकण पॅक नाही करत पूर्ण.
पोत्यांना झाकण बांधून ठेवायचं.
हां, पोत्यानं झाकून तुम्ही फवारणी करा, कारण ते पिकाला.